नालासोपारा परिसर हादरवून टाकणारी एक धक्कादायक घटना घडली आहे. एका तरुणीने अश्लील वर्तन करणाऱ्या आपल्या सावत्र वडिलांवर संतापून चक्क त्याचे गुप्तांग कापल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. बावशेतपाडा परिसरात राहणाऱ्या रमेश भारती या आरोपीवर त्याच्या सावत्र मुलीने धारदार चाकूने हल्ला केला. केवळ गुप्तांगच नाही तर शरीरावरही अनेक वार करत त्याला गंभीर जखमी केलं. सावत्र बाप वारंवार शारीरिक जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होता. मुलीने अनेकदा विरोध केला, पण जेव्हा सहनशक्तीचा अंत झाला तेव्हा तिने धाडसी पण टोकाचं पाऊल उचललं. ही घटना इतकी धक्कादायक होती की परिसरात क्षणात एकच गोंधळ उडाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या रमेशला जमावाने रुग्णालयात दाखल केलं. दरम्यान चाकू फेकण्यासाठी उपस्थितांनी मुलीला समजावत ठेवलं. त्यांनी तिला सांगितलं, पोलीस तुला न्याय देतील. शांत झालेल्या मुलीने चाकू खाली टाकला आणि पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं. रमेशवर गंभीर अवस्थेत रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुलीच्या या कृत्यामागे केवळ रोष नाही तर भीषण मानसिक छळाचा आक्रोश आहे. सध्या या घटनेचा तपास सुरू असून हे प्रकरण आता संपूर्ण समाजाच्या अंतर्मनाला हादरवून टाकणारा मुद्दा बनलाय.